सुटला सुटला सोळा सुटला या मैदानातला आणि सोळा मध्ये नऊ गाड्या जाहीर केल्या होत्या, त्यात या ठिकाणी चारच गाड्या पळतायत आणि चौघात लढा चालू आहे. कोण होतोय सोळावा बैलगाडी मालक सीमेला पात्र, दोघात लढा चालू आहे, परंतु पलीकडे सुंदर अशी अतिशय सुंदर.
गट क्रमांक सोळाचा निकाल, सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून आलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली हरण्या सहाशे बावीस या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. साहिल प्रतिष्ठान द्वारली यांचा गुज्जर आणि त्याच्यासोबत ढोलकी पळाली. गुज्जर आणि डुरक्या का सुंदर गाडी पळाली. दादानं गाडी सेमीला पात्र. जे नाव आहे ते घेतलं पाहिजे ना.